तर आमदार बच्चू कडूंनी मनोज जरांगेंची भेट घेतली. इशारा सभेआधी जरांगे आणि बच्चू कडूंमध्ये सगेसोयरे या शब्दावर चर्चा झाली. आईची जात मुलाला लागू शकत नाही यावर मी ठाम आहे, मात्र सरकारनं काही गोष्टी करतो म्हटलं होतं ते केल्या नाहीत हे दुर्दैव आहे. जे पूर्ण होऊ शकतात तेच शब्द सरकारनं दिले पाहिजेत असा सल्ला कडूंनी सरकारला दिलाय.
एक शिष्टमंडळाचा भाग म्हणून इथं आलात का मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून?
आंदोलक म्हणून.
ओके.
नेमकं म्हणजे Manoj Jarange Patil दोनदा तीनदा उठताना दिसले, त्यांचं म्हणणं काय आहे किंवा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळे हे सगळं थांबवलं असेल?
नाही, काही गोष्टी कशा बरोबर आहे का आपण 2-3 डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे, हे म्हणणं तर साहजिकच आहे ना, कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना.